नांदुरी तालुका कळवण येथील दोन युवक कामानिमित्त अभोणा येथे जात असताना अभोणा गावानजीक असलेल्या कांदा शेड परिसरात त्यांना अज्ञात वाहनाने धडक दिली. अपघात भीषण होता. त्यात दुचाकीस्वार युवक योगेश वाघ व महेश गायकवाड यांना उपचारासाठी अभोणा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान योगेश वाघ यांचा मृत्यू झाला. त्यांचे शवविच्छेदन अभोणा येथील ग्रामीण रुग्णालयात करण्यात आले. तर महेश गायकवाड याला पुढील उपचारांसाठी कळवण येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. शरीराला ठिकठिकाणी जबर मार लागल्यामुळे अतिप्रमाणात रक्तस्राव होत असल्यामुळे त्याला नाशिक येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र नियतीच्या क्रूर खेळीने महेशवरही झडप घातली. या दोनही युवकांचे असे अपघाती निधन झाल्याने नांदुरी गावासह पंचक्रोशीत शोककळा पसरली असून दोघंही युवक सप्तशृंगी गडावर मान मानधनी स्वयंसेवक म्हणून काम करत होते. योगेश वाघ यावर शुक्रवारी रात्री अंत्यसंस्कार करण्यात आले. महेश गायकवाडवर शनिवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. या अघटित घटनेबाबत सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत होती. या अपघाताचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, पोलीस उपनिरीक्षक बबनराव पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत गवळी करत आहेत. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी शरद पवार, देवळा, कळवण.